चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अपक्ष आमदार Shivaji Patil यांचा भाजपला पाठिंबा. आमदार पाटील यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेऊन भाजपला पाठिंबा असल्याचं पत्र सादर केलं. चंदगडच्या लोकांनी अपक्ष उमेदवाराला निवडून दिलं ही मोठी गोष्ट होतीच, पण त्याहून सरस भाग म्हणजे घराणेशाहीचा केलेला पराभव. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे राजेश नरसिंगराव पाटील यांचा पराभव झाला. शरद पवार गटाच्या नंदा बाभुळकर यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला. या वर्षीच्या निवडणुकीत जनतेने आपला कौल विकासाच्या बाजूने दिला. चंदगडची निवडणूक ही गेम चेंजर कशी ठरली? घराणेशाहीचा पराभव करणारे मातब्बर उमेदवार कसे जिंकले? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. चंदगड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. 5 तुल्यबळ आमदार यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी कोण निवडून येणार याचा अंदाज बांधणं कठीण जात होतं. अनेक तर्कवितर्क लढवण्यात आले, मात्र या सगळ्याला छेद देत Shivaji Patil यांनी जायंट किलरची भूमिका पार पाडली. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश पाटील यांचा विजय झाला. चंदगडच्या विधानसभेवर 90च्या दशकापासून नरसिंगराव पाटील यांचं वर्चस्व होतं. 2004 साली नरसिंगराव पाटील यांनी वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला आणि जनसुराज्य शक्ती या पक्षाची स्थापना केली. 2009 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चंदगडवर एक हाती सत्ता होती. ही सत्ता मोडण्याचं काम केलं ते राजेश नरसिंगराव पाटील यांनी. 2019च्या विधानसभेच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसने राजेश पाटील यांना तिकीट देत कुपेकरांना बाजूला सारलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विभागणी झाल्यावर राजेश पाटील हे अजित पवार गटात आले, तर दुसऱ्या बाजूला कुपेकर यांनी शरद पवारांच्या गटाची वाट धरली. परिवारवादाच्या याच धामधुमीत एक नवीन चेहरा लोकांसमोर येत होता. हा चेहरा होता Shivaji Patil यांचा. दौलत सहकारी साखर कारखाना, वाढती बेरोजगारी, भ्रष्टाचार या मुद्द्यांभोवती निवडणूक फिरू लागली. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू असताना दुसरीकडे Shivaji Patil यांचा जनाधार आकार घेत होता. निवडणुकीच्या दरम्यान कानडी गावातील लोकांनी Shivaji Patil यांना पाठिंबा जाहीर केला. विकासाची गंगा गावाच्या दारी आणणारे शिवाजी भाऊ अशी त्यांची ओळख झाली. निवडणुकीच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली आणि अखेर वारं फिरलं. आजारा तालुक्यातील कोळिंद्रे मतदारसंघात Shivaji Patil यांनी आघाडी घेतली. आपलं मूळ गाव असलेल्या इनाम सावर्डेमध्ये भरघोस मताधिक्य घेऊन Shivaji Patil यांनी बाजी मारली. 28 फेऱ्यानंतर अखेरचा निकाल हाती आला. Shivaji Patil यांना 84,254 मतं मिळाली आणि त्यांचा विजय झाला. तब्बल 24,134 मतांनी राजेश पाटील यांचा पराभव झाला. दुसरीकडे नंदा बाभुळकर यांचा 36,995 मतांनी पराभव झाला. मतांची विभागणी Shivaji Patil यांच्या पथ्यावर पडली हेच यातून स्पष्ट होतं.
दूध उत्पादन संघाचं राजकारण, स्थानिक पातळीवर असलेली राष्ट्रवादीची ताकद या साऱ्याला शह देत चंदगडच्या लोकांनी नव्या चेहऱ्याची निवड केली. घराणेशाहीची ताकद कितीही असली तरी खरं सामर्थ्य हे लोकांच्या मतामध्ये असतं, हे चंदगडच्या निकालाने दाखवून दिलंय. या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.